नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. उरण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे पनवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. उद्धव ठाकरे यांचे अगदी विश्वासू म्हणून पनवेल तालुका अध्यक्षपदाची धुरा अगदी प्रामाणिकपणे सांभाळत असताना पक्षश्रेष्ठींवर नाराजीचा सूर व्यक्त करत खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांनी शिंदे गटाचा भगवा हातात घेतला आणि मोठ्या प्रमाणात कामं करायला सुरुवात केली. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, हरिभक्त क्षेत्रात मात्र कायमचा सहभाग घेताना आपण त्यांना पाहत असतो. अशा या पनवेल तालुका प्रमुखाचा वाढदिवस पनवेल तालुक्यातील बोर्ले या गावात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी बोर्ले ते स्मशानभूमी बांधकामाचे भूमिपूजन खासदार बारणे यांचे चिरंजीव युवा नेतृत्व विश्वजित बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. तर गावातील ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटपही करण्यात आले. असा हा त्यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला.